एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी चांगले तडतडल्यानंतर त्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा आता आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे मध्यम गॅसवरती. हे पहा, मध्यम गॅसवर हा कांदा मी इथे छान परतून घेतला आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा अगदी बारीक चिरून टाकून घेतला आहे. किंवा आलं लसणाची पेस्ट असेल तर ती डायरेक्ट इथे वापरली तरी चालेल. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय आणि सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचंय. त्यात आता थोडासा हिंग टाकून घेतला, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, 1 चमचा धने पावडर टाकून घेतली, त्यासोबतच अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. त्याऐवजी गरम मसाला सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे मसाले या कांद्यासोबतच छान फ्राय करून घ्यायचे. तर मसाले छान फ्राय करून झालेत. आता याच्यात एक मोठा टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकून घेतला. टोमॅटो आपल्याला या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि अगदी मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो चांगला शिजलेला आहे आणि अगदी छान असा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे आहेत वाटाणे. इथे मी एक वाटी हिरवे ताजे मटार घेतलेले आहेत. हे मटार या मसाल्यामध्ये टाकल्यानंतर 2-3 मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मटार परतत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे हे मटार छान परतले जातील. तर अशा पद्धतीने 2-3 मिनिटं हे मटार मी चांगले परतून घेतले. यानंतर याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाकायचं. मी इथे 1 ग्लास गरम पाणी टाकून घेतलंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे सगळं छान एकजीव करायचं. झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 3-4 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजते तोपर्यंत एका तव्यावरती मी थोडंसं खोबऱ्याचा किस घेतला आहे. तर पाव वाटी खोबऱ्याचा किस आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय सोनेरी रंगावरती मी हा खोबऱ्याचा किस भाजून घेते आणि हा खोबऱ्याचा जो किस आहे तो थोडासा खरपूस व्हायला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे भाजून झाल्यानंतर मी एका पोळपाटावर काढून घेतला आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने तो मी वाटून घेते. तुम्ही डायरेक्ट मिक्सरमधनं सुद्धा हा काढू शकता, पण खूप कमी क्वांटिटी होती त्यामुळे मिक्सरमधनं हे छान बारीक झालं नसतं, म्हणून मी अशा पद्धतीने वाटून घेतलंय. आता हे वाटण आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचंय. भाजीसुद्धा पूर्णपणे उकळलेली आहे. त्यात हे खोबऱ्याचं जो किस होता त्याचं वाटण मी त्यात टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं एकजीव करून घेतलंय. आता फक्त 3-4 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची किंवा वाटाणे शिजतील इथपर्यंतच फक्त ही भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजली की त्यानंतर त्यात कोथिंबीर टाकायची आणि मस्त गरमागरम ही भाजी सर्व्ह करायची आहे.
दुधी भोपळा इथे मी किसून घेतलाय. त्यात 1 कप बेसन पीठ टाकून घेतलंय. अर्धा कप तांदळाचं किंवा ज्वारी बाजरीचं पीठ टाकून घ्यायचंय. 1 चमचा आपल्याला याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. आता 1 चमचा तीळ टाकून घेतलंय आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे छान एकजीव झालं की मग आपल्याला याचा छान डो बनवून घ्यायचा आहे. हे भिजत असताना आपल्याला याच्यात पाणी वापरायची गरज नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने आपला डो तयार आहे. आता आपल्याला याचे कोफ्ते बनवून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने याचे कोफ्ते बनवून घ्यायचे, गोल किंवा लांबुळके. हे कोफ्ते एका तेल लावलेल्या चाळणीत ठेवायचे. त्यानंतर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यावर ही कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवायची. वरून एक झाकण झाकायचं आणि 15 मिनिटं हे कोफ्ते आपल्याला वाफवून घ्यायचे. कोफ्ते इथे वाफून झालेले आहेत. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला कोफ्ते शालो फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मध्यम गॅसवरती मी हे कोफ्ते शालो फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे कोफ्ते आपण बाजूला काढून घेऊ. शिल्लक असलेल्या तेलामध्येच आपल्याला थोडंसं जिरं टाकून घ्यायचंय. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून मी इथे टाकून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता याच्यात आपल्याला 4 ते 5 काजू टाकून घ्यायचे. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी सुद्धा चालेल. त्यासोबतच आपण इथे आलं लसणाची पेस्ट सुद्धा टाकू शकतो. आता इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून टाकून घेतलाय आणि हा टोमॅटो थोडासा शिजेल इतपत आपल्याला आता हे परतून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं शिजलं की याच्यात टाकायचंय लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि थोडासा हिंग आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. आता हे सगळं थोडं थंड झालं की मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचंय. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घेतलंय. त्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घेतलंय. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. अशा पद्धतीने वाटणाला छान तेल सुटलं आणि वाटण व्यवस्थित परतून झालं की मग आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. अगदी पाव कप पाणी टाकल्यानंतर आपल्याला हा मसाला पुन्हा थोडासा शिजू द्यायचा आहे. मसाला छान शिजला की मग याच्यात आपल्याला 2 ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचंय किंवा तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही हे पाणी टाकू शकता. चवीपुरता इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही जी भाजी आहे ती उकळू द्यायची आहे.
तर हे पहा, भाजी इथे पूर्णपणे उकळलेली आहे. आता याच्यात आपण जे कोफ्ते बनवून घेतले होते ते टाकायचे आणि साधारण 5 ते 7 मिनिटं मध्यम गॅसवरती ही भाजी पुन्हा उकळून घ्यायची. अशा पद्धतीने कोफ्ता करी तयार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका वाटीत काढून घेतले. यातच 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं टाकून घेतलंय आणि हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय, त्यात चिरून घेतलेले ढेमसे टाकून घेतले. आता हे ढेमसे आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. अशा पद्धतीने ढेमसे परतून झाले की त्यात 2 चमचे चणा डाळ मी एक 15-20 मिनिटं भिजत ठेवली होती आणि ती आता इथे टाकून घेतली आहे. चणा डाळ आणि ढेमसे छान परतले गेले की मग याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचंय आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आता हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे ढेमसे छान शिजलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा थोडं तेल टाकून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात थोडंसं जिरं टाकून घ्यायचंय, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, हे सगळं टाकून आपल्याला छान परतून घ्यायचंय. थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे, गरम मसाला इथे आपण टाकून घेणार आहोत आणि हे सगळं छान परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात आपण जे ढेमसे शिजवून घेतले होते ते टाकायचे आणि अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचंय. आणि आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं शेंगदाणे, लसूण आणि जिऱ्याचं ते टाकायचं. पुन्हा अशा पद्धतीने छान एकजीव करायचंय. आणि आता याच्यात आपल्याला टाकायचंय गरम पाणी. आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्या अंदाजाने गरम पाणी टाकायचंय. हे पहा, इथे मी साधारण 1 ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. मीठ आपण आधीच टाकलं होतं त्यामुळे नंतर मीठ टाकायची गरज नाही. आणि आता अशा पद्धतीने आपली ही ढेमशाची भाजी तयार आहे. 1 वाटी मटकीची डाळ घेतली आहे, ती अशा पद्धतीने 2-3 पाण्यांनी आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता डाळ धुवून झालेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं आल्याचा तुकडा आणि 4-5 लसूण घेतलेले आहेत. त्यातच साधारण अर्धी वाटी एवढे खोबऱ्याचे बारीक काप टाकून घेतले. यानंतर याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग आपल्याला याच्यात टाकायची आहे. आता याच्यात 1 चमचा किंवा अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आणि आता याच्यात आपण टाकणार आहोत 1 ते 1.5 चमचा लाल तिखट किंवा आपल्याला किती लाल तिखट हवंय त्या अंदाजाने. आता हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय.
वाटण तयार आहे. आता एका भांड्यामध्ये मी पाव चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यात जिरं टाकायचंय. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचंय आणि आपण जी मटकीची डाळ धुवून घेतली होती ती इथे टाकून घ्यायची. आता ही डाळ ह्या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. डाळ तेलात छान परतून झाली की मग ह्या डाळीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही शिजवताना पूर्ण शिजवायची नाहीये, थोडीशी कच्ची राहील अशी आपल्याला ही डाळ आता शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय ही मटकीची डाळ इथे आता छान शिजलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण जे वाटण मगाशी बनवून घेतलेलं होतं ते टाकायचंय. आता हे व्यवस्थित आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण ह्या तेलामध्ये छान फ्राय झालेलं आहे. आता हे वाटण तेलात परतून झालं की आपण जे मगाशी डाळ शिजवून घेतली होती त्यात हे वाटण टाकून घ्यायचंय, किंवा मग तुम्ही ही डाळ डायरेक्ट या वाटणामध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने हे एकजीव करायचंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. साधारण 5 मिनिटं ही भाजी आपल्याला इथे उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, 5 मिनिटांनंतर ही भाजी छान उकळलेली आहे आणि आपली मटकीची डाळ इथे तयार झाली आहे. मी गिलके स्वच्छ धुवून घेतले आणि अशा पद्धतीने त्याचे उभे काप करून घेतले. हे पहा, गिलक्यांचे काप इथे करून झालेले आहेत. आता हे पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यात 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. यातच आपल्याला 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यासोबत 1 चमचा जिरं, 1-1.5 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला. आता हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालं की आपण जे गिलके चिरून घेतलेले होते ते या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर गिलके व्यवस्थित परतून झाले की त्यात आपण जो मसाला बनवून घेतला होता, म्हणजे वाटण बनवून घेतलं होतं, ते टाकायचंय आणि ते सुद्धा या तेलामध्ये गिलक्यांसोबत व्यवस्थित परतून घ्यायचंय. वाटण इथे छान परतून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय थोडंसं गरम पाणी किंवा नॉर्मल पाणी टाकलं तरीही चालेल आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. पण घोसाळ्यांना म्हणजेच गिलक्यांना पाणी सुटतं, त्यामुळे हे पाणी आपल्याला थोडं कमी क्वांटिटीत टाकायचं आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला आता ही भाजी छान शिजू द्यायची आहे. एक झाकण ठेवायचं आणि एक साधारण 5 ते 7 मिनिटं किंवा गिलके शिजतील इथपर्यंत आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. साठीची गिलक्यांची भाजी इथे तयार आहे.
इथे मी एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा तेल घेतलंय. त्यात अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला. त्यात आता भिजून घेतलेले चणे म्हणजेच हरभरे टाकून घेतले. हे चणे ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. साधारण 1 मिनिट परतून घेतल्यानंतर मी याच्यात 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. आता हे चणे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचे. चणे शिजतायत तोपर्यंत मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून टाकून घेतला. त्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. पाव वाटी भरेल एवढं खोबऱ्याचा किस घेतला, सुकं खोबऱ्याचा किस. 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकून घ्यायची आहे आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून याच्यात टाकून घेतला आहे. आता मिक्सरमधनं हे वाटून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घेतलं. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि त्यासोबतच आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते या तेलात टाकून घेतलं. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. 3 मिनिटं आपल्याला हे वाटण मध्यम गॅसवरती या तेलात परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे तेल कमी वाटत असेल तर तुम्ही तेलाची क्वांटिटी वाढवू शकता. तर हे पहा, साधारण 3-4 मिनिटं परतून झाल्यानंतर हे वाटण अशा पद्धतीने थोडंसं कोरडं झालंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. आता हे मसाले या वाटणासोबतच अर्धा ते 1 मिनिटं परतून घ्यायचे. मसाले परतत असतानाच याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण पाव कप एवढं मी इथे पाणी टाकून घेतलंय, जेणेकरून हे मसाले करपणार नाहीत, कारण मी इथे तेलाची क्वांटिटी कमी वापरली आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर हा मसाला 1 मिनिटभर फक्त शिजवून घेतला. मसाला शिजल्यानंतर त्याच्यात आपण जे चणे शिजवून घेतलेले होते ते टाकून घेतले. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मला थोडीशी घट्टच भाजी हवी आहे, त्यासाठी मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता ही भाजी आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. चणे आपण आधीच शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त शिजवायची गरज नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने हा चना मसाला किंवा ही जी चण्यांची मसाला भाजी आहे ही आपली इथे तयार झाली आहे.
आपल्याला इथे 100 ग्रॅम पनीर लागणार आहे. पनीरचे मी ह्या पद्धतीने थोडे मोठे काप करून घेतले. त्यात 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर ह्या पद्धतीने हे सगळं एकजीव करून घेतलंय. आता हे झाकून ठेवायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा धने घ्यायचे, अख्खे धने, त्यात 1 चमचा जिरं टाकायचंय. 1 लवंग आणि 1 मिरी टाकून घेतले. लवंग मिरी तुम्ही थोडी जास्त सुद्धा वापरू शकता. आणि हे 1-2 मिनिटं फक्त भाजून घ्यायचंय. हे सगळं छान भाजून झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलं. आता आपण जे मिक्स करून घेतलेलं पनीर होतं ते पनीर याच्यात टाकायचंय आणि हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचंय. अगदी 2-3 मिनिटं फक्त मध्यम गॅसवरती आपल्याला हे पनीर ह्या तेलामध्ये तळून घ्यायचंय. तर हे पहा, 1-2 मिनिटानंतर हे पनीर आता बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच तेलामध्ये कांद्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि शिमला मिरचीचे काप टाकून घेतले. तर साधारण 2-2 चमचे भरतील एवढं कांदा आणि शिमला मिरचीचे मोठे काप मी इथे तेलात तळून घेतलेले आहेत. आता हे सगळं बाजूला काढून घेऊ. त्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच आपल्याला 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतला आहे. हा कांदा चिरत असतानाच आपल्याला कांद्याचे मोठे काप काढून घ्यायचे असतात, तेच आपण मगाशी तळून घेतले. कांदा आता मध्यम गॅसवरती परतून घेतलेला आहे. त्यातच मी टोमॅटो टाकून घेतला आहे आणि टोमॅटो आणि कांदा छान शिजेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा टोमॅटो इथे छान शिजलेला आहे. आता हे सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यासोबतच आपण जे धने जिरे भाजून घेतले होते ते सुद्धा याच्यात टाकून घेतलंय. थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. वाटण इथे तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं, त्यात एक तमालपत्र टाकलं, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकून घेतलंय आणि आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलं होतं ते आता ह्या तेलामध्ये टाकून परतून घेते. मध्यम गॅसवरती हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचंय जोपर्यंत ह्या वाटणाला छान तेल सुटत नाही. तुम्ही इथे बघू शकताय वाटण आता छान परतून झालेलं आहे. आता हे वाटण परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने. इथे मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि आता ही जी ग्रेव्ही आहे ही मी उकळू देणार आहे.
तर ग्रेव्ही इथे उकळलेली आहे. त्यानंतर याच्यात 2 चमचे साय टाकून घ्यायची. आपली दुधाची जी फ्रेश साय असते ती याच्यात टाकून घ्यायची आहे, किंवा मग तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे वापरू शकता. साय टाकून झाल्यानंतर लगेचच आपण जे पनीर आणि शिमला मिरची कांदा तळून घेतलेला होता ते ह्याच्यात टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करायचं आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती 5 ते 10 मिनिटं ही भाजी उकळू द्यायची आहे. 5-10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतायत आपलं कढई पनीर इथे तयार झालंय. अगदी सोपी आणि घरातल्या साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे.